नमस्कार मित्रांनो, कशा सगळे? मस्त मजेत आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. चल रे, शुभेच्छा द्या.
शुभेच्छा खूप खूप सगळ्यांना.
कसा बंदूक वाजवून वाजती या. तर आता दरवर्षीप्रमाणे कृष्णाला आणलेल्या आहेत आम्ही खूप साऱ्या फटाक्या. आम्ही मागच्या मागच्या वर्षी 17-18 हजार रुपयाच्या जवळजवळ फटाक्या आणल्या होत्या. मागच्या वर्षी कमी आणल्या होत्या आणि ह्या वर्षी पण कमीच आणले, जास्त नाहीत आणले आम्ही फटाक्या.
आई.
हे बघा, तुम्ही आता फटाकड्या दाखवतोय कृष्णा.
हा.
हे ठेव ना यार, आपण आपल्या फटाकड्या दाखव ना, तुला काय काय आणले तर.
मला हवं.
तुझ्या फटाकड्या दाखव ना, काय काय आणले तर. हा?
Item bomb.
काय?
Item bomb.
Item bomb नाही त्याला म्हणतात, त्याला स्काय शॉट म्हणतात.
काय सोडून नाही म्हणत, आयटम बॉम्ब म्हणतात.
बरं ठीक आहे, आयटम बॉम्ब म्हणतात. तर इकडे बघा, ही सगळ्यात महत्वाचं मला ही काय बघा, तुम्हाला सांगतो.
फुलभाज्या. फुलभाज्या.
हे फुलबाज आहे, असला मोठा फुलबाज आहे ना ह्याच्यात. ए, बघ की, बघ की, फुलभाज्या बघ ना किती मोठा आहे.
आणि इथं बीड बॉम्ब आहे. आणि इथं बीड बॉम्ब आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ. कसला किती किती मोठा आहे फुलभाज्या हे.
अय्यो.
हे तार आणि ह्याला फुलभाज्या
कृष्णा.
फाडू.
आणि ह्याला असलं खोक. तर ही एक घेतलं या. त्यानंतर रॉकेट्स आहेत इकडे, रॉकेट पॉकेट.
दादा, इकडे ये ना, तुला मार दे.
रॉकेट पण घेतलेले आहेत आपण बरेच. कृष्णा, ऐक की.
हा, चक्रिया.
नाही नाही, त्यानंतर हे बघा, इथं आहे तोफा. आपण 10 तोफा घेतल्या, जास्त नाही घेतल्या. त्यानंतर ही ॲटम बॉम्बचं आपण एक भलं मोठं पॉकेट घेतलं, 50 आयटम बॉम्ब आहे त्याच्यात टोटली. त्यानंतर आपण ही माळा घेतल्या. आता ह्या जी माळा आहेत ना, हजार हजार सेटच्या माळा आहेत त्या. तर ह्याचा आपल्याला व्हिडिओ करायचा आहे, त्यासाठी घेतलेले. ओके, त्याच्यानंतर आफ्टर then ही काय रे? ऐ उचल रे, उचल केला का पोरा तुला का तुला आणलंय?
फुलभाज्या आहे, फुलभाज्या.
हे फुलभाज्या आहे आणि हे पण कलरचे फुलभाज्या आहेत. असं असं करायला. आता तुम्ही म्हणता हे सगळ्यात मोठं काय? थांब की, थांब की, थांब की लागा कृष्णा, असं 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 इकडे ये. तर ही आहे होयचं गावाचं काय?
काय शॉट? काय शॉट?
मोकळंच आहे नुसतंच, त्यांनी हे मोठं असल्याने दिलंय. ही काहीतरी मोठी भली मोठी तोफ आहे बघा. हे असं वर जात या.
काय शॉट आहे?
वर जाते.
फुटतंय जरा.
आणि हे बघा, असं होते म्हणजे असं. तर आज ही रात्री आपण उडवणार आहे सगळं. इथं हे आहे. त्यानंतर हे आपण आणलेलं आहे बघा, इथं खाली गेल्या हे काय?
त्याला आपल्या इकडून हे केलं, चिकटपट्टी, चिकटपट्टी.
ही बघा, तुम्हाला सांगतो. हे बघा. असे हे ह्याला काय म्हणतात?
पावसाळा.
पावसाळा, अनार, अनार.
मला पाऊस पावसाळा.
पावसाळा आहे. हे असे दोन बॉक्स आणलेले आहेत. तर हे पण आपण आज रात्री उडवणार आहेत. त्यानंतर बंदुकी आणल्यात. त्या बंदुकीच्या ह्या गोळ्या आहेत सगळ्या. ह्या अशा अशा गोळ्या आहेत.
वाजून दाखवू का?
वाजून दाखव.
थांबा.
हा?
2 मिनिट सब्र करो.
काय करतं काय? एक मिनिट.
झाकून ठेवू. आपण नागगोळ्या आणल्या 2000. हे बघा, ही 2000 नागगोळ्यांना आपण एकदमच उडवणार आहे. आज जाणार आहे आपण जिंतीला. जिंतीला जाऊन सगळ्या फटाकड्या फोडून येणार.
मला एक चांगली आयडिया कळाली. गेल्या वेळेस आपलं सगळं एकदम पेटलं नव्हतं तवा तिथं.
पेटलं नव्हतं ना आपण एक वेळेस बनवलं होतं.
हा मग हा आता काय करायचं, पेट्रोल टाकायचं त्याच्यात, मग पेटवायचं.
हा हा असं आहे ना.
हा म्हणून पेट्रोल 2-3 लिटर घेऊन जाऊ जाताना.
ए ए गपकी वाजव.
हो.
त्याला बंदूक घेताना फटाकड्याच्या दुकानात म्हणलं, कृष्णा ही बंदूक कशी बघ बरं वाजते का? त्याच्या हातात दिली, माझ्यावर अशी केली, धड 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 वाजते बाप्पा. कारला का असं? तर मागच्या वेळेस आपण ही एवढा एकच बॉक्स जाळला होता ना, 1000 गोळ्या असते.
हम्म.
आणि आता आपण ही एका 10 20 30 40 50 100 200 200 200 400 400 400 800 1000 1000 गोळ्या येतात ह्याच्यात.
200 लाख.
1000 1000 2000 गोळ्या आपण आज नाही तर उद्या बघूया कधी जाळायच्या.
आणि ते पिढी बॉम्ब.
नंतर ही कृष्णाने आणलेला आहे, ही काय बिडी बॉम्ब,
थांबा, पिढून दाखवतो. चला
त्या निम्याच्या वरती त्यातलं संपवलं.
त्याने संपवलं पण बिडी बॉम्ब. नंतर आपण आणलेले ते हे लवंग्या फटाकड्या, हे आपण छोट्या पोरांना उडवण्यासाठी. आणि नंतर आणलेले बघा हे, ह्याला म्हणतात भुईचक्कर. भुईचक्कर आणलंय. कसले भुईचक्कर आपण बघू. अरे लय मोठे लागा हे बघ.
हो.
चला उडायला, चला चला
ए
हे
चला उडायला.
एक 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 फिरूनच बघू र.
चला चला चला.
एक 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 फिरून
ही वाजव, ही वाजव.
हे सारं उदबत्ती उदबत्ती आणखी, उदबत्ती आणखी.
थांब की, उदबत्ती आणखी एक फिरून बघायचं कृष्णा.
येड्यावानी.
अरे तू येड्यावानी करू नको, तुझ्या सगळ्या फटाकड्या देऊ कोणाला तरी मग देऊ का मग मी? हे ज्यांना फटाकडे पाहिजे यार घेऊन जावा कृष्णाच्या. हा बघू बरं हे कसं फिरते आपण.
पिवले द्यायच्या का कृष्णाच्या फटाकड्या?
हे किती बॉक्स आणले तर?
पिवडीला बंदुकाचं वाज ना, ते उशीर झाला हातात घेऊन बसले.
1 2 3 4 5 बॉक्स आणले. एकात किती असते तर 5 का 10?
हा चला.
थांब की तिकडे बाहेर चल का तुला का माणूस का हे कर जरा.
ते बघा.
अरे मी उडवणार चक्री.
थांब थांब मी उडवून
नाही मी उडवणार.
चक्री होय, ह्याच्या पायाखाली चक्री आल्याशिवाय ह्याला कुठं कळतंय.
थांब गाड्या खाली जरा.
तिकडं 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 कृष्णा पायाखाली चक्री येईन काय
ओके
वाट काढ ना,
त्याची वात
हा राहू दे, चल उडव.
वाट काढ पहिली. बी वाटतं ते मला.
<laughs> वाटते.
हा एक आली धर फिरव
नाही
कृष्णाच्या पायाखाली आल्याशिवाय कृष्णाला नाही कळायचं. कृष्णा पेटलं बघ, पेटलं बघ. <laughs> अरे नाही पेटलं बाबा, पेटलं
पेटलं ना धुवून येतंय.
दे इकडे. हा
पेटलं बघ, पेटलं बघ, पेटलं बघ.
आय, साईडला काय निघतंय त्या साईडला काय?
एवढंच होय.
नाही नाही, डबल डबल फिरते. त्या साईडला काहीतरी वाजतंय व, रात्रीचं दिसन नीट.
एवढंच वय, बस.
संपलं.
संपलं वय.
नाही नाही, एक पेटलं नाही व, तीन आहेत वाटतं त्याच्यात.
नाही का, दोनच आहे. एक ही एक ही एक आहे.
दोनच आहे का?
दोन्ही पण पिटले एक.
नाही.
यायला सका.
नुसत्या किटचं पैसे घेतल्या दिसतात.
आता पहिले बरे केला का, किती पण वेळ फिरायची भोंगाटच.
मग काय?
हट.
एवढी एवढीशीच होते पण किती फिरायची घर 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 घर.
आणि अजून एक आण. काय आणायची गरज आहे का तुझी?
होय, ही तू उडवणार, मग मागाचं कोणी उडवलं तर? दूर निघतोय किसना त्यात ना. इजलंय बाबा, जा.
ए, इथं.
हा, दुसरं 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 होईन की दोन. अरे तो दुसऱ्याची वात निघली पलीकड.
वात इकडे निघली. दर दरी पेट.
किसना, किसनाच्या पायात घुसते. आयो.
हे काय एकदम
तमिळनाडू वाली काही करायला लागले ती.
कुठून आणले ती फटाकडे? नाडूवर का?
तमिळनाडू.
तमिळनाडू.
हम्म.
आपण आपला व्हिडिओ कुठल्या कुठल्या ह्याच्यात होणार आहे माहिती का? तो ह्याचा एक व्हिडिओ होणार आहे. आपल्याला KGFचं घ्यायचं, ही एक होणार आहे, ही एक होणार आहे, दोन व्हिडिओ. आणि ह्याचा एक होणार आहे. आपण लोखंडाला आरपार करणार आहे, लोखंड जाळणार आहे.
हो.
एक, दोन, तीन. आणि तोफाचा एखादा बघू काहीतरी शॉर्ट होईलच. ओके.
हा, तो पुढं चला.
त्यात गोळ्या नाही.
चल, एक तू पुढं.
हा, नकोय नकोय.
ए पोरा.
नकोय. तू काय हे कर जरा. हा? जा वर जा.
ती संपली, ती काढा.
संपलं का?
हा.
खरंच केलं का? बंदूक चांगली. तिथं एक मिसाईल ठेवली होती रम्या, ती मिसाईल लय भारी असते.
तिथं आहे, तिथं आहे मिसाईल.
थांब की, जाते मी, थांब की.
ही येड्यावानीच करत.
तिथं आहे माझ्याकडे.
सोड.
तुझी बंदूक किती तिथली?
तुझी बंदूक तिथं आहे. टोक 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 तिथं आपापाशी.
बघितलं कसं करत.
बांधायला येते जरा. ही लय भारी असते.
तिथे मिसाईल, तेव्हा तिथे मिसाईल पप्पा.
लय भारी फिरते. थांब की, किती वाचकारच काढते का कुठे?
तिथे.
हा, ती मिसाईल काय करायची माहिती का?
टाकायची.
थांबा, ह्याच्या अंगावर एक सोडावं मिसाईल.
नाही नाही.
ते खाली पडलं.
तुझ्या सांगू पिशवी ना.
आणखी मिसाईल जा.
अरे लय वर आहे ती.
ती मिसाईल काय कर शंभू माहिती का?
हं?
तिथं द्यायचे रे एक जणांना 180 रुपये घेतले त्याने तेवढेच. होय म्हणून.
180?
हा.
कसली?
काय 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 काय?
कसली कुठे?
तो तिथं.
कुठं?
नी पिशवी. हा, तीच तीच.
ही?
हा. दे इकडं मग. ते.
हे ना तुला सांगतो.
ए पोरा, घरात नऊ करू.
हे ना ती किती रुपयाला विकत होतं माहिती का?
चल मी बाबा, मी टाकलं. बाबा.
20 रुपयाला एक विकत होतं.
बाबा.
20 ला एक?
हा.
हा.
आणि 100 भेटत होती 400 रुपयाला, म्हणजे 4 रुपयाला एक पडलं. मग मी ते सुट्ट घेतलं तर त्याने सुट्ट 4 रुपयाला एक दिलं.
हा.
बाबा, हा, आता मिसाईल टाकली मी.
बाहेर जा बाहेर.
आ, तू गावला.
ए ती ती मारण पोरग.
हा. ए मला नको, तिकडे तिकडे.
आयो गोळ्या संपल्या रे, गोळ्या संपल्या.
फुसक फुसक फुसक.
फुसक रे फुसक.
नको नको कृष्ण, इकडे इकडे बघ, इकडे.
फुसक निघलं रे किसनाचं. हे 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 फुसक निघलं फुसक.
पहिलीच पोळून.
गप. टोक मिसाईल तिथं पडली खाली.
हा, बोला अध्यक्ष.
ठीक आहे, थांब थांब.
हो. हा, तुम्हाला
फुसक निघलं पोराचं.
3 3 6 7 8 8 बार उडतात का बघा.
दिवाळीला खूप शुभेच्छा.
वा.
ते मगाशी ते दुसऱ्याला फोन लागला होता.
एक 5.
ते तुम्हाला लागला म्हणलं, लागू द्या लागला म्हणलं, करत्या रिटर्न.
काय ग? 5.
हा, ती काय या फटाके आणल्या तर पाडून ती व्हिडिओ काढत्यात.
6.
8 आहे त्याच्यात, 4 ते 5 उडतात.
हा हा. हॅलो.
चला.
या मग उद्या परवा दिवशी या इकडं दिवाळीला.
ह्याच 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 ह्याची मिसाईल उडते का नाही बघतो की. होय रे.
हा, बारामतीत या, आल्यावर
चल मग.
कुठं कुठं सारखं घरात जातोय, बाहेर जातोय.
फोन करा मला. हा, चालतंय. चालतंय.
मला सांगा. अरे गं.
ते मिसाईल टाकून मार ना.
ते माणूस आहे का पाटणचा समाजसेवा करतोय.
बाबा. बाबा, आता तुम्ही गेला.
हा हा हा.
पाटणचं.
तू गेला.
बाबा, तुम्ही गेला.
कोणाला जर रक्त भरायचं असलं, पैसे नसलं.
मिसाईल टाकली मिसाईल.
ए बाहेर जाय पोरा.
ए तिकडे जाय बाबा.
येड्यावानी करतोय तो, पडली खाली.
मिसाईलच उडत नाही.
आयो तो खाली पडली ती पण मिसाईल. तो तिकडे पडली. अरे खालच्याच घे की, घरात कुठं आणतो. इथं एक पाडली, तो पायापाशी ती घे की. इथं एक पाडली, तिकडे एक पाडली. नुसतं घरातनच आणतोय. तो पडली खाली. तसलं कसलं करतो. उचल ती, उचल.
वाजत नाही ती.
अरे मी
तुझ्या गोळ्या निघतात का बराबर टायमिंगला? हा.
पॅक करून ठेव सगळं, चल.
हा.
चला, पॅक करून ठेवा, आवरा, जायचं आपल्याला, चला.
चल चल चला, bye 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 bye, happy Diwali.